लाडक्या बहिणींची संक्रात गोड होणार. या तारखेला खात्यात खटाखट पैसे येणार. सविस्तर बातमी पाहण्या अगोदर बोल हटके या आपल्या न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची राज्यभरात प्रचंड चर्चा आहे. या योजनेच्या माध्यमातून गेल्या 2024 या वर्षी असंख्य महिलांच्या खात्यात दरमहा 1500 रुपये जमा झाले होते. हे पैसे आता महिलांना नवीन वर्षात देखील मिळणार आहेत. जानेवारीमध्ये महिलांच्या खात्यात सातवा हप्ता मिळणार आहे. हे पैसे लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा करण्यासाठी मकर संक्रांतीचा मुहूर्त साधण्याची शक्यता आहे. त्यामुळं लाडक्या बहिणींची संक्रात गोड होणार आहे. राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेची सुरुवात जुलै महिन्यापासून केली होती आणि त्यानंतर <clears throat> या योजनेची प्रक्रिया राबवून राज्य सरकारनं दर महिन्याला महिलांच्या खात्यात 1500 रुपये जमा केले आहेत. आता नवीन वर्षात जानेवारी महिना उजाडला आहे आणि महिलांना त्यांच्या नवीन हप्त्याची प्रतीक्षा लागली, पण तो किती तारखेला महिलांच्या खात्यात जमा होणार आहे याची अद्याप तरी माहिती मिळू शकलेली नाही. पण राज्य सरकार लाडक्या बहिणींना गोड बातमी देण्याच्या तयारीत आहे. गोड यासाठी कारण सरकार सातव्या हप्त्यासाठी मकर संक्रांतीचा मुहूर्त साधण्याची शक्यता आहे. सरकार महिलांना मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर पैसे पाठवणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. त्यामुळे या मुहूर्तावर जर खरंच सरकारचे पैसे खात्यात आले तर लाडक्या बहिणींची संक्रांत आणखीनच गोड होणार यात काही शंका नाही.